परवा मतदान आहे, अगदी छत्तीस तास या ठिकाणी मतदानाला राहिलेला आहे, परंतु ज्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे निश्चितच त्याच्याने एक गोष्ट निश्चित झालेली आहे की येत्या एकवीस तारखेला या कोपरगाव नगरपालिकेमध्ये भारतीय जनता party, R P I व मित्रपक्षाचा नगराध्यक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री मला निश्चितपणाने पटली आहे.
नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन कराल की गेल्या नऊ वर्ष एक वेगळ्या विचाराची नगरपालिकेमध्ये सत्ता होती. चार वर्ष आमदार आणि सी ओ नगरपालिकेचा कारभार करत होते. दिल्ली ते गल्लीपर्यंत एक सूत्री कारभार जर पाहिजे असेल तर परिवर्तनाची आवश्यकता आहे आणि म्हणून येत्या वीस तारखेला कमळ, छत्री या दोन्ही आणि कब्बशी एका ठिकाणी या चिन्हावर मतदान करून एक परिवर्तन ऐतिहासिक घडवावं हीच त्यांना विनंती करतो.